तुमचा टिफिन बॉक्स तुमच्यासाठी आणि तुमच्या मुलाच्या आरोग्यासाठी योग्य आहे का? आजच्या जीवनामध्ये टिफिन बॉक्स हा नेसेसरी झालेला आहे. त्यामुळे चला तर जाणून घेऊया कोणता टिफिन बॉक्स तुमच्या शरीरासाठी चांगला आहे. यामध्ये आपण पाच प्रकारचे टिफिन बॉक्स पाहणार आहोत. बघा, सर्वात शेवटचा क्रमांक पाच नंबरचा म्हणजे ॲल्युमिनियम. आज सुद्धा बरेचसे शेतकरी ॲल्युमिनियम डब्याचा वापर करतायत जेवणासाठी, किंवा हॉटेलमध्ये सुद्धा ॲल्युमिनियम फॉईल वापरतायत यूज अँड थ्रो, म्हणजे पार्सलच्या सुविधेसाठी. हे सुद्धा हानिकारक आहे, लक्षात घ्या. एखाद्या वेळेस खाल्लं तर काय हरकत नाही. ॲल्युमिनियम का यूज करतात? एक तर खूप हलका आहे आणि स्वस्त आहे म्हणून हा यूज केला जातो. परंतु तोटे जर तुम्ही पासाल तर ॲल्युमिनियम अन्नात मिसळण्याची शक्यता जास्त असते, अन्नामध्ये मिसळू शकतो. आम्लयुक्त पदार्थ ठेवणं अतिशय हानिकारक आहेत ॲल्युमिनियमच्या डब्यामध्ये. दीर्घकालीन वापर जर केला ॲल्युमिनियमचा तर शरीराला हानिकारक आहे. त्यानंतर चार क्रमांकाचा आहे पहा प्लास्टिक. सगळीकडे प्लास्टिकचा सर्रास यूज होतोय, कारण त्याचे फायदे काही आहेत. बघा, हलका आहे, स्वस्त आहे आणि सगळ्यात जास्त महत्वाचं म्हणजे डिझाईन कलर्स मध्ये उपलब्ध आहेत, ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणून प्लास्टिकचा वापर जास्त होतो. पण ह्यो चार क्रमांकाचा या शेवटचा पर्याय आहे हा. बघा, याचे तोटे जर विचार करसाल तर अन्न गरम ठेवल्यास त्याचे रसायने अन्नामध्ये मिसळतात, ही गोष्ट लक्षात घ्या. शरीरासाठी हानिकारक आहे ते रसायन. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या पर्यावरणाला सुद्धा प्लास्टिक हानिकारक आहे. बरेच जण आज सुद्धा तांब्याच्या भांड्यामध्ये आपलं जेवण ठेवतायत. तर विचार करा, तीन क्रमांकावर आपण ठेवलेलं आहे, तर काय फायदे आहेत बघा. तर पाण्यासाठी हे चांगलं आहे, अन्नासाठी नाही. जंतुनाशक गुणधर्म आहेत, हे फायदे आहेत तांब्याच्या भांड्याचे. पण एक गोष्ट लक्षात घ्या, त्याला कलई पण चांगली केलेली पाहिजे. आणि जर तुम्ही तोटे पाहाल तर अन्न ठेवण्यासाठी बिलकुल योग्य नाही तांब्याचं भांडं. जास्त वापरल्यास कॉपर टॉक्झिसिटी होऊ शकते, म्हणजे कॉपर आपल्या अन्नामध्ये मिसळू शकतं आणि ते आपल्या शरीरामध्ये जाऊ शकतं. आता चांगल्या पर्यायापैकी आहे एक ग्लास, म्हणजे काचाचा टिफिन. पण काचाचा टिफिन थोडासा अवघड जातोय वापरण्यासाठी. फायदे जर म्हणसाल तर पूर्णपणे रसायनमुक्त, कोणतेही रसायन मिसळणार नाही. मायक्रोवेव्ह मध्ये वापरा, ओव्हन मध्ये वापरा, काही अडचण नाही. अन्नाची चव, गंध बिलकुल बदलत नाही. पण तोटे जर म्हणसाल तर वजन जास्त आहे आणि तुटण्याची शक्यता जास्त, म्हणून आपण हे मुलांना आणि ट्रॅव्हलमध्ये वापरू शकत नाही. आणि आता सगळ्यांसाठी सर्वोत्तम पर्याय म्हणजे स्टेनलेस स्टील, पण चांगल्या क्वालिटीचं स्टेनलेस स्टील लक्षात घ्या. बघा, फायदे जर पाहसाल तर आरोग्यासाठी शंभर टक्के सुरक्षित आहे, कोणतेही रसायन मिसळणार नाही. त्यानंतर टिकाऊ आहे, मजबूत आहे, गरम अन्नासाठी सुरक्षित आहे आणि वापरायला पण खूप सोपं आहे, धुवायला पण सोपं आहे. ठीक आहे, म्हणून एकदम चांगले. तोटे जर म्हणसाल तर जास्त काही तोटे नाही. तोटा एकच महत्वाचं की दिसायला साधा वाटू शकतो की बाबा ह्यो आपला दिसायला चांगला नाहीये, बस एवढाच फरक आहे. अदरवाईज विद्यार्थ्यासाठी तर स्टेनलेस स्टील हा जबरदस्त पर्याय आहे टिफिनसाठी. तर तुम्ही कोणत्या प्रकारचा टिफिन वापरता आणि यापुढे तुम्ही कोणता वापरणार कॉमेंटमध्ये नक्की सांगा. प्रत्येक शाळेच्या ग्रुपमध्ये हा व्हिडिओ पाठवा, म्हणजे प्रत्येक विद्यार्थी आणि पालकाला ही माहिती भेटली पाहिजे आणि योग्य टिफिन त्यांनी वापरला पाहिजे, कारण आयुष्याचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.